नाटक लावलंय तू आणि तुझं काय आहे तेव्हा? तुला समजा ऐकतं येतंय का जाग्यावर? हा का माझं कष्ट दिसा नाही का तुला? होय काय म्हणतोय मी तुला कळतंय? ऐ बोलायला लावू नको तू सणासुदीचं. डोक्याचं भरीत करते सकाळ सकाळ. दोन कुच्याची मालकीन होचीन घेण्या देण्याची. सण सुद्धा म्हणून उगा आई घाला मी गप बसतोय, जाऊ द्या जाऊ द्या उग. नवीन नवीन नाटकच लावले तो वरच्या वर. हा दहा वेळा सांगतो उठल्यापासून चल चल, आता झालंय केलाय की मसाला काल बंद. हा झालंय की आता काय एक दिवस काय मरत नाही तवा, दोन दिवस दिवाळी लेट खाल्ली म्हणून.
नाही करा की मसाला अजून घ्या, ऑर्डर घ्या अजून दुसऱ्याला साड्या आणा जी पुरत नाही त्याला मसालाच करत बसा.
मग आता झालंय ना का चार चार वेळा एकदा ऐकवलंय ना का
अहो दिवाळी तोंडावर आली आज बघा, आज कोणाला उद्या पहिली आंघोळ आहे.
डबल ऐकवते का मला? नाटक करते.
लोकांचा तिकडं बाजार झाला, किराणा झाला, ही लेकरं दुसऱ्याच्या तोंडाकडे बघतात. पोरगं रोज उठून सुटून माझ्या मागं लागतंय, मला फटाकडे दे आमचं दे तमकं दे.
मग दिलं घालावं आहे तिथं घ्यावं कपाटातलं ह्यातलं जाळ, ह्यातलं पैसे घ्यावं ही हा घ्यावं ह्यातलं पैसे घ्यावं आई घालावं त्याला कपडे का आणखी फटाकड्या.
कवर तिथं कुठं पैसे ते
चार वेळा तुला सांगितलंय की पैसे दिलेत की चार पाच हजार आहेत की फटाकड्या फटा काय मरायला लागला काय होय दुसऱ्याचं फटा हा
सणासुदीचं काय लेकराला म्हणतात मरायला लागलाय काय, जरा नीट बोला की, तोंड दिलंय देवाने मोठं एवढं.
हा देवाने तोंड दिलंय उडवतंय की फटाकड्या.
आज आठवडा झाला काय टाइम आहे कॅलेंडर बघा एकदा, उद्याच दिवाळी पहिली आंघोळ आहे.
दिवाळी अजून टाइम आहे.
ह्यांना कपडे आहेत का, आणले का? दोन दिवस झाले म्हणते कपडे आणा.
मग सांगतोय काय मसाल्याचं ऑर्डर वरच्या वर चालू ती मालका तुझा बाप देणार आहे का येऊन इथं? होय
मग मला कशाला गुंतवता त्या, इतके दिवस केले की मदत, सणासुदीचं मला करू द्या की घरात घरदार निर्माण करू द्या.
मग केलंय ना आता बंद. तुला सकाळ मी काय उठल्यापासून म्हणतोय तुला उठल्यापासून काय म्हणतोय मी?
काय काय करू एका दिवसात,
चल उरक किराणा भरायचा लिस्ट काढ. तो लिस्ट काढली का कालपासून?
चार वेळा पाणी लावून झाल्यावर
तू आज लिस्ट काढली का किराण्याची?
बघा की तुम्ही काढले नाही काढली, काम होतं दुसरं.
लिस्ट काढली का तू? हा का काढली नाही? आपल्या गांडी खालचा अंधार दिसतो का?
मी म्हणले तर ते कुठे गेलं,
हटकुरापणा करती या, सकाळ सकाळ बोलायला लावती या. दहा वेळा सांगतोय तुला उरक लिस्ट काढ. हाय अशी किराणवाला मला आदल्या दिवशी लिस्ट द्या, मरणाची गर्दी तिथं, तवा माल काढून तुम्हाला कॉल करून सोमा सर घेऊन जावा.
तुम्ही कुठं मला म्हणलं आदल्या दिवशी द्यायची, म्हणला का मला आधी द्यावं?
तुला कालपासनं ओरडतोय बाय, कालपासनं तो काढली का? सकाळ त्यांना काय म्हणतोय?
मग तुम्ही थांबायचं, किती काढायचं, किती लागतंय, किती नाही, किती किलो करू,
पोरांना पोरांना कपडे आणायला चल सकाळ धरणं म्हणतोय, आणि तू नाटकं अशी करते काय?
मग सगळं काम ठेवून येऊ का तुमच्या मागं?
त्या घरात बसते हित
या काय किती म्हणतात चल म्हणून,
हि- हिथं काय केलं आता तू? तुला किती वेळ झाला? अर्धा तास झालं म्हणतोय चल. मी वरची गाडी घेऊन आलोय दारात गाडी, तू अशी बसली काय?
मग स्वयंपाक केला, भांडे घासली, ते कोणी केलं?
हा
माझा काय बाप आला का करायला?
कळतंय की मला. तुला फटाकडे आणल्या नाही का त्या दिवशी? मी आणल्या का नाही?
वीस रुपयाचं घे आणतोय, उडवतोय, लगेच माझ्या मागं हुटका लावतोय. नाही दिलं की मोठ्याने भोंगा पसरवतोय.
आणू की संध्या ठिकाभर आणतो की.
कवर देऊ वीस वीस रुपये त्याच्या हातात मी.
लका दिवाळी यायच्या आधी तुम्ही अं, पाच पाच हजार दोन दोन हजार फटाकडे उडवलं कसं व्हायचं? पोळलं फिरलं लागलं काय झालं केवढ्यात पडायचंय?
पाच हजार
हा माझ्या पद्धतीने मी किराणात आणतो की.
आणा जावा जावा एकटंच आणा, काय आणायचंय ते लेकरांना करू द्या मला घरचे काम.
नाटक करते या. मग कपडे घ्यायला यायचे नाही.
नाही यायचं. माझं काय, तुम्ही पोरांना घ्यायचं, ह्यांची चॉईस नाही घेते.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, समजलं. राहू दे कपडे, राहू दे समजा, राहू दे. परत जर तू मला म्हणले नाही नाही मला जर म्हणली परत चला की बाबा कपडे पोरांना आणायला चला, तुझं दात एकीकडं पाय एकीकडं करतो, पाया जागेवर हात बसवतो, हाताच्या जागेवर पाय बसवतो, त्याशिवाय तुला नाही कळायचं.
घ्या मसाल्याची ऑर्डर घ्या, अजून करा.
हा
हं, एवढं केलेलं काय किंमतच नाही तुमचं सगळं खरं.
सकाळी उठल्या उठल्यापासून म्हणतोय तुला चल का कपडे आणायचे पोरांना, उरक ही कर. तिथं घरात जाऊन बसती काय इथं येऊन बसते किचन मध्ये बसते, देवच चोळत बसली सकाळ धरणं.
मग बसव का नको थोड्या वेळ काम केलं मग नको का देवपूजा करायला?
नाही त्या टायमिंगला देवाकडे बघत नाही आठ आठ दिवस.
हं, माहित असतं का कधी देवपूजा केलेली?
हा
उठता का लवकर?
देव चोळत बसली या, देव चोळती या, तुळस चुलती देव चुलती या सकाळ धरणं.
मला म्हणताय नाही करत. एक तर दुखतंय माझं, उठत बसत करते त्याला, पण मलाच अजून दादागिरी करताय, मलाच भांडताय. करते त्याचं नाही काय गेलं उडत वाऱ्या.
मग कशी करावं ना आपली उठाव पडते. नवरा म्हणतोय ना उठाव, कपडे चल आणायला.
मग थोडा वेळ थांबा म्हणलं होतं, किती बोलताय मला मागापासून.
तुझी नाटकं बघतोय ना, ही अशीच त्या घरात बसती, किचन पशी बसती, आता इथं बसली होय पोरं घेऊन. तुला काय मागाय धरणं म्हणलंय?
काय करतोय ते, काय करतोय तसं?
पोरांचं उरक आणि चल कपडे आणायला.
हे येऊन बसला पहिल्यांदा रोसून त्या पोरांचं फटाकडे बघून कण पाडलाय नुसतं माझा ह्यानं.
ए काय तुला फटाकड्या त्या दिवशी आणल्या नाही का?
रात्री पण आला उशिरा, तुम्ही किती रडत होता.
मी मसाला टाकाय गेलतो तवा आणल्या नाही?
उडवतो एकदाच तुन करताय माझ्या माग.
खायला सारखं का माझ्यासारखं तर बाप हम्म, तुम्हाला भेटायचं नाही दुसरं कुठं.
माझ्यासारखी आई पण भेटायची नाही मला.
पाय ती आणतोय, आईस्क्रीम आण खायला आण, ही आण ती आण, कपडे आण, फिराय ने, ही कर, पैसे मागूस तर कपाटात घेतोय नेतोय.
मम्मी सारखी मम्मी पण भेटायची नाही म्हणा कधी तुम्हाला. उडतो पण
हा सारखं का दुसऱ्याचा बाप बघ, त्यांना दिवाळी सुद्धा माहित नसते कधी कधी गु- खायला सुद्धा नसतं महिना महिना घरात नीटनीटकं, त्यांना चपाती नसते.
काय बाबा, आपल्याला एवढं करायचंच नाही, फक्त चिवडा आणि लाडूच करायचं.
हा
ह्यांच्या पोटाने दुखतं करायचंच नाही.
तुम्हाला जे नाही ती देतोय. मधीच कपडे घेतली, समजायला घेतली, दहा हजार घालवल्यात, मनाने घेतोय. आता चला म्हणतोय, जरा मसाला करायचा होता, ऑर्डर केलं, त्या एक साडी फ्री ठेवली होती.
घ्या
लोकांच्या लोकांच्या ऑर्डर दोन तीनशे किलो येऊन पडल्या होत्या, ती देणं काम आहे गरजेचं.
मग लागितलं की करू तुम्हाला.
पहिले लोकांचं बघितलं पाहिजे, यूट्यूब फॅमिली ती, त्यांचं दिलं
त्याच्यावर लेकरांचं बघा, घरातलं बघा, सणासुदीचं बघावं, ते करत करत
मसाला दिला पाहिजे, त्यांचा मसाला दिला पाहिजे त्यांचं. तुला सांगतो साड्या पोचवल्या पाहिजेत, वेळेला पोचलं का नाही, ज्याचं नाही आलं त्याचं कुरिअरला चेकिंग करून टाकून सरांना विचारून हे माल पोचला नाही. समजा मला लय मागं डोक्याला ताप आहे, त्यात गेला दिवस. आता केलंय कालपासनं बंद, तरी आल्या दहा वीस किलो ऑर्डर घेतल्या, आजपासनं बंद केलं, अजून दात काढते या. आ
तुमचं थर्ड बघूनच हसा येत. किती बसणार होऊन बोलताय.
तुम्हाला उपाशी मारल्याशिवाय कुठं कळतंय? आ काय म्हणते
काय नाही. ए आणायचे का कपडे आणायचे का? पप्पाचं बोलणं ऐकूनच नको म्हणायला लागले पोरग. बिहायला पप्पाला रातभरच्या घरी येते, तिला बोल.
राधू कुठे या? उठके मग आता, काही तर दात काढत बसणार आहे.
आताच मला म्हणलं तुझं पाय हात एक करेन, अजून मला म्हणता उठ, म्हणजे मला हाणाय मोकळाच झाला.
अगं एखाद्या लिस्ट काढली असती, मी काल तिकडे गेलतो कामाला, तर
मला काढा लगेच काढेल, मग किती किलो करू ते मला कळा ना.
दिवसभर तिथं पोस्टात उभा राहिलोय मी, माहिती आहे का? दोन तास गेलो कुरिअरला आणि माल टाकायला आणि हे करायला.
हे
समजा हिशोबी केला त्या कुरिअरवाल्याचा बारा हजार रुपये झाले, ती दिलं.
हे
तुला कळतं बाहेरचं कोणा देणं घेणं आहे तुला आहे का डोक्याला ताप? काय लिस्ट तरी काढावला का? किराण्याची लिस्ट दिले, आज माल दिला असता त्याने, कपडे आणले असते. उद्या पहिली आंघोळ आहे, ते डेकोरेशन करायचंय लाईटीचं.
तुम्हीच करू लागा ना मला, मी एकटे काय करू?
ब तू अशी बसल्यावर नाटके केल्यावर काय? उठ उठ लवकर उठ, नाही तर खायचे बदक.
चला मग
उठ.
मोकळे तुमचं करू बस का काय
हा तिथं हाण नको मला,
सारखा तिकडं.
हाय का लाडाली ती काय
हे कपडे कोणी आणले का झाले?
मलाच हानती या.
तुम्ही कपडे फेकले ना, आवरा आवरा तुम्ही. माझं मला ते सुधराना भाडू काम करताय, आवरा ते पसारा
काय सांगते मग पोरग फटाकडा मग ते पैसे आहेत का नाही तुझ्याकडे?
कुठे
हा पैसे नाही तर
आहेत की?
मग पैसे डापती यन.
मी नाही ढापत, तुम्ही देताय घरात किराणा आणा, मी नाही काय खात. तुमचं तुम्हाला महागारी तिथे आणलेलं. मला कुठं न्यायचंय का? मला कोण आहे का धापायला?
कोण आलंय ओरडत?
ए उठा, दिवाळी आली.
राजा आले वाटतं.
आली होय.
हा.
बावरुशीच आली काय अजून? आंघोळ नाही काय केली? किती वेळ झालं बोलवलंय तुला मी घरी?
तुला नाही म्हणलं तो ते कुत्रे
राधा
हो का, कपडे आणले दुर्गाला आपण. जीन्स आणि हे वरच
कुठं होते तू?
वरच्या घरी.
दुर्गाला आणल्या ती फक्त.
पिवड्या चला कपडे आणायला जायचे आपल्याला. पिवड्या हाय का, हाय का आता काय हाय का विषय कुठल्या कुठं आहे का?
रडली ती लय. अरे हिला बी आणल्यात पण हिला आला नाही, फेकून देते.
अवघड आहे गाड्या. प्रियंका तू मोजून मला अर्धा तास तयार पाहिजे पंधरा मिनिटात. मला काय माहित नाही, पंधरा मिनिटात तयार पाहिजेत काय.
मी काय हाय हाय अशी मला काय तशी पण दोन तीन दिवस झाली वेणी पण नाही घातली, आंघोळ पण नाही घातली.
हा चला चला कपडे आणायला जायचे राधू.
खरं
हा चला, तुम्हाला कपडे फटाकड्या हे काय काय आणायचं समजा सांगा.
थांबा, मला बांधतात सांग मला बांधतात वर ठेव.
दीदी फटाकडे आणायचे द्यायचे तुला.
ला काही मसाला पिसाला हे केलं तेव्हा तर कुठं तरी पैसा आलं ना, दिवाळी वरच्यावर निघती या. हे नाही केल्यावर काय तुम्हाला त्यांना समजा आयतं पाहिजेत.
कट कर इथं.
असा मसाला आहे आपला आईसाहेब मसाला मित्रांनो, सातशे रुपये किलो या. आपण ह्याच्यावर एक साडी फ्री देत होतो दिवाळीला. जवळजवळ तीनशे सव्वा तीनशे किलो मसाला, सव्वा तीनशे साड्या सर्व बहिणींना दिलेल्या आहेत. आणि दिवाळीच्या सर्वांना माझ्या फॅमिलीकडून खूप खूप शुभेच्छा तुम्हाला, आनंदाची दिवाळी जावं. आमचं काय, आमचं हे बारमाही असंच आहे.
ती घेऊनच बसली आहे.
चला तर आता तुम्हाला सांगतो
घालायचं कपडे ये ना काढायचं.
काय, मोबाईल सुद्धा तुम्हाला सांगतो येड्यावर करा, मोबाईल सुद्धा हातात पडायला लागले सात सोडायला. बरं आता निघालोय पोरांना घेऊन, कसलं कसले कपडे आणतोय, ड्रेस कुठला, कलर कलर कुठला, फटाकड्या किती आणतोय, दिवाळी कशी येते, सारं तुम्हाला मी दाखवतो.
तिरंग सोड, तिथं ठेव, तिथं ठेव इथं, तिथं टाक.
आणि डेकोरेशन कसं करणार आहे. आता मसाले थोडे दिवस थांबवले मी, ऑर्डर आहे लय बाबा यूट्यूब फॅमिलीच पण आहे.
पडू दे, पडू दे, आपण पुन्हा घेऊ.
एवढा मसाला नाही, एवढं रात्रंदिवस काम करून सुद्धा उरका नाही. क्वालिटी क्वांटिटी बोलते आई साहेब मसाला वाघमारे फॅमिलीचा.
थांब की दीदी.
चला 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 उरका.